तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शासकीय कर्मचाऱ्यांच्या कामाचा ताण कमी व्हावा या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने बऱ्याच प्रशासकीय विभागाचे कामकाज या आठवड्यातील केवळ पाचच दिवसाचे केलेले आहे. तर या पाच दिवसाच्या दैनंदिन कामाचे वेळापत्रक सुद्धा तयार करण्यात आलेले आहे. पाच दिवसांचा आठवडा झाल्यामुळे साहजिकच कामाचे तास वाढवण्यात आले आहेत. परंतु पाच दिवसाचा आठवडा झाल्यानंतरही कामकाजाची वेळ कोणती याबाबत अजूनही बरेच प्रशासकीय विभाग अनभिज्ञ आहेत किंवा जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे भीषण वास्तव्य सर्वत्र दिसून येत आहे. जळगाव जामोद नगरपालिका प्रशासन विभागात सुद्धा मोठ्या संख्येने अधिकारी किंवा कर्मचारी हे त्यांच्या कार्यालयीन वेळेत म्हणजेच नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान न येता नेहमीप्रमाणे अकरा किंवा बारा वाजता कार्यालयात हजर होतात. याचाच अर्थ असा की शासनाने पाच दिवसाचा आठवडा करून अधिकाऱ्यांचा ताण कमी केला, परंतु सर्वसामान्य जनतेचा त्रास मोठ्या प्रमाणात वाढवल्याचे वास्तव यावरून दिसून येते. आज एकोणवीस जून रोजी सकाळचे अकरा वाजता सुद्धा नगरपालिका कार्यालयातील साठ टक्के अधिकारी व कर्मचारी हे हजर नव्हते. मात्र कर्मचारी हजर नसतानाही प्रत्येक कार्यालयातील विद्युत लाईट व पंखे अगदी व्यवस्थितपणे सुरू होते आणि विशेष बाब म्हणजे नगरपालिकेचे मुख्याधिकारी सूरज जाधव हे सुद्धा त्यांच्या दालनात हजर नव्हते. मग सेनापतीच वेळेवर हजर राहत नसेल तर सैनिकाचे काय, असा सवाल येथे उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. नगरपालिका विसर्जित झाली असल्याने जळगाव जामोद नगरपालिकेचे कामकाज पाहण्यासाठी सध्या प्रशासना प्रशासकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर आज रोजी कोणाचेच नियंत्रण नसल्याचे यावरून स्पष्ट दिसते. नगरपालिका इमारतीमधील नगराध्यक्ष आणि उपाध्यक्ष दालनाचे नाव बदलून अभ्यागत कक्ष आणि हिरकणी कक्ष असे ठेवण्यात आले आहे. परंतु या दोन्हीही दालनाला कुलूप असल्याने त्याचा उपयोग सर्वसामान्य नागरिकांना होत नाही. या सर्व बाबींचा विचार करता जळगाव जामोद नगरपालिकेचा कारभार सध्या रामभरोसे सुरू आहे. त्यामुळे आता तरी वरिष्ठ अधिकारी, मुख्य प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांनी लक्ष देऊन कर्मचारी व अधिकारी यांना वेळेची माहिती देऊन कार्यालयीन कामकाजाच्या वेळेतच हजर राहण्याची तंबी देऊन नागरिकांची होणारी हेळसांड थांबावी अशी मागणी जनतेतून होत आहे. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.